पित्रेश्वर कॉलनीत स्वराज्य बाल गणेश मित्रमंडळातर्फे श्री गणेश निमित्त धार्मिक वातावरणात श्रीगणेशा स्थापनेच्या पहिल्या दिवशी श्रीगणेशासमोर कीर्तनाचं आयोजन करण्यात आले दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता कीर्तनकार हरिभक्तपरायण भूषण महाराज अंबा पिंपरीकर यांनी आपल्या मधुरवाणीतून सर्व गणेशभक्तांना भगवंताची महिमा व श्री गणेशाचे महत्त्व महिमा गायन करत सर्व भक्तांना संसाराचे दाखले देत मंत्रमुग्ध करून घेतले या कीर्तनात शिरपूर तालुक्यातील तराडी जौखेडा अमोदा विखरण करवंद भजनी मंडळी व शिरपूर शहरातील पाटीलवाडा करवंद नाका रतगल्ली वरचेगाव भजनी मंडळींनी साथ दिली तसेच या प्रसंगी भागवताचार्य हरिभक्त परायन प्रमोद भोंगे महाराज कीर्तनकार हरिभक्तपरायन चंद्रकांत महाराज अर्थेकर आध्यात्मिक संघटना शिरपूर शहर हरिभक्त हरिभक्तपरायन संतोष माळी वरवाडेकर उपस्थित होते तसेच पित्रेश्वर कॉलनी परिसरातील सर्व गणेश गणेशभक्तांनी कीर्तन श्रवणाचा आनंद घेतला